गाईडलाईन्स, काही सूचना आहेत, जसं की मुलींच्या बाबतीत लहान मुलींना आई वडिलांनी आत्ताच समजावून सांगायचं की गुड टच काय आणि बॅड टच काय. आई वडील जे पाठीवरून हात फिरवतात त्याला गुड टच आहे, त्याच्यामध्ये माया आहे, प्रेम आहे. पण एखादा तिराईत व्यक्ती आहे, मित्र आहे, नातेवाईक आहे, हा कोणी असेल, कुणाच्या मनात काय येईल हे सांगता येत नाही. ज्यावेळेस मुलांच्या मनामध्ये संदिग्धता किंवा क्रिटिकल परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस त्याला समजतं की हे काहीतरी वेगळा टच आहे, हा बॅड टच आहे. तर हे सर्व इथं लोकलचेच आहेत का मुलं? असभ्य, हा अर्धनग्न वगैरे चित्र त्यांना ते दिसणार नाही आणि जेणेकरून त्यांचा भविष्याचा सर्वांगीण विकास होईल. आता जे बदलापूरची घटना झाली, आपल्या इथली घटना झाली, आई वडिलांचं काटेकोरपणे लक्ष पाहिजे ह्या गोष्टीवर, किंवा आपलं मूल काय करतं, कुठं जातं, कुणाबरोबर खेळतं, कुणाच्या घरी जातं. तुम्हाला ज्या रिक्षात जात असेल शाळेला त्या रिक्षाचा नंबर ठेवायचा आहे, त्याच्या ड्रायव्हरचा नंबर ठेवायचा आहे, किती वाजता शाळेत गेली, किती वाजता पोचली. बसनं जात असेल तर बसचाही नंबर, त्याचा फोटो हा तो घेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून भविष्यात काय घटना घडली किंवा मुलगी गाडीने गेली किंवा बा इकडे ह्या दिशेला गेली, इकडे त्या दिशेला गेली, तर ते आयडेंटिफाय झालं पाहिजे किंवा त्या वाहनातच गेली. आता जवळजवळ 30-40% किंवा 50% CCTV available झालेले आहेत, दुकानात म्हणा, रस्त्यावर म्हणा, जेणेकरून आपल्याला अशी काही घटना झाली तर आपल्याला ट्रेस करायला मदत होईल. कराटेचं प्रशिक्षण, जुडोचं प्रशिक्षण, त्याच्याचबरोबर जे कोण बाबा हे कितवीची मुलं आहेत? 5वी ते 10वी. जर ह्यांच्यामध्ये फेसबुक वगैरे वापरण्याचं, इंस्टाग्राम वापरण्याचं प्रमाण असेल तर त्यात जन्मतारीख वगैरे टाकायची नाही, तुमचा डेटा सर्व जातो. कधी कधी कसं असतं, तो मोबाईल कनेक्ट असतो तुमच्या बँकिंग. एक पोलीस दिदी म्हणून कार्यक्रम होणार आहे. मॅडम आमच्या रजेवर गेलेत, प्रसूती रजेवर, त्याही येतील, त्याही कार्यक्रम घेतील. मॅडमचा नंबर मी तुम्हाला देऊन जातो. जरी अशा काही घटना घडल्या असतील आणि मुलं घाबरत असतील हा, तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्ही बी फ्रँक बोलू शकता की अशी अशी घटना झालेली होती, हे झालं होतं, ते झालं होतं, किंवा असं असं घडलेलं आहे.
तुम्हाला जर लेट झाला, कुठं गेल्यात काय वाहन वगैरे मिळत नसेल तर तुम्ही 112ला कॉल करा. कोणाचाही मोबाईल घ्या, पोलीस तुम्हाला तिथं अवेलेबल होऊन जाईल. वय तुमचं करिअरचं आहे. हे ह्या वयात कसं होतं की अट्रॅक्शन होणे, हा फ्रेंडशिप होणे, ह्या गोष्टी घडतात. पण हे वय तुमचं कसं आहे, हे करिअर करायचं वय आहे, ह्या तुमचा बेस आहे. तुम्ही आत्ताच जर 10वी पर्यंत चांगले मार्क्स घेतले, 12वीला चांगले मार्क घेतले, तिथून तुमचं पुढं करिअर ठरतं, भवितव्य ठरतं. काही गुड टच झाला, बॅड टच झाला, किंवा पुन्हा तुम्हाला कोण इशारे करत असेल, तुम्हाला कोण बाबा फूस लावून पळवायच्या किंवा इकडं जाऊ तिकडं जाऊ फिरायला जाऊ हे करू असं काय बोलत असेल, कोण लालच दाखवत असेल किंवा तुमच्याशी काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करत असेल, जबरदस्ती करत असेल तर तुम्ही 112ला कळवा, पोलीस स्टेशनला कळवा. Thank you.
मुलांपेक्षा पालकांना एक सांगायचं आहे, म्हणजे मी सोशल मीडियाचं किंवा जेवढं टेक्निकल काम असते ते करतोय पोलीस स्टेशनला. तर पालकांनी जेवढा कमी वापर करता येईल मोबाईलचा तेवढा करायचा. आणि सोशल मीडिया मुलं आता ह्या मुलांना काय कळतंय अजून यासनी काय माहीत नसते, पण आपण फेसबुक वापरतोय, आपण इन्स्टा वापरतोय किंवा आपण स्नॅपचॅट वापरतोय किंवा रील्स बघायचे जेवढे जेवढे ॲप्लिकेशन असतील ते आपण वापरत असतो, ते आपल्या मोबाईलमध्ये असतील, ते आपली मुलं बघत असतात. त्यामुळं कमीत कमी हे सगळे ॲप वापरायचं आपण पहिलं सगळ्यात पहिलं कमी करायला पाहिजे. कारण ह्यांना समजते कुठनं, ह्यांना अक्कल येते कुठे, शाळेत तर शिक्षण शिकवतात, पण बाकीच्या गोष्टी समजतात कुठनं यांना. तर ह्या सोशल मीडियाच्या ॲपद्वारे मुलं बिघडायचं सगळ्यात जास्त प्रमाण सोशल मीडिया आहे. त्यामुळं आपण हे जेवढं कमी करेल तेवढं मुलांसाठी जास्त चांगलं. आणि आपल्या आपल्या मुलांकडं आईवडिलांचं 100% लक्ष पाहिजे, नंबर पाठ पाहिजे, चांगला माणूस वाईट माणूस ह्या सगळ्याची समज दिली पाहिजे. आईंनी मुलींशी एकदम स्पष्ट बोललं पाहिजे. जेव्हा जेव्हा त्यांना बोलायची गरज आहे, जेव्हा जेव्हा चार गोष्टी सांगण्याची गरज आहे तेव्हा संकोच न करता न लाजता एकदम स्पष्ट सांगितलं पाहिजे. आणि जेवढं मुलांना सोशल मीडियापासून लांब ठेवता येईल तेवढं ठेवा. त्यांना अजिबात रील्स हे ते काय बघायची द्यायची काही गरज नाही. आणि तुम्ही सुद्धा लहान मुलांना, आपलं वय नाही, बऱ्याच मुलांच्या घरात मोबाईल असेल आणि तुम्ही घेत पण असशील. आपल्याला आता सध्या काही गरज नाही की तुमचं वय नाही की ते रील्स बघत बस किंवा व्हिडिओ बघत बस. लक्षात आलं, अभ्यासाशी रिलेटेड काही नसते त्यात. तुम्ही बरेच पोर बघत पण असेल, तुम्हाला माहिती पण असेल. अशा त्यात बिघडण्या फक्त बिघडणार, दुसरं काय होणार नाही. जे चांगलं असेल ते बघा, चांगल्या कारणासाठी मोबाईलचा वापर करा, नाहीतर इतर वेळेला अजिबात जोपर्यंत शाळा संपत नाही तोपर्यंत मोबाईल हातात पण घ्यायची गरज नाही. त्यामुळे ते तेवढं दोन कानपाड सुद्धा मारायला पुढे मागं बघायचं नाही. हा एकदम कणखर राहिलं पाहिजे मुलींनी पण.
हा, आरडाओरड करायला यायला पाहिजे, नाहीतर मी कसं करू काय करू असं नाही. चुकीच्या गोष्टीला कधी समर्थन करायचं नाही आणि चुकीच्या गोष्टीच्या मागं जायचं नाही. आपल्या आईवडील जे सांगतील ते ऐकायचं आणि जेवढं मोबाईलपासून लांब राहता येईल तेवढं राहायचं. हां, ठीक आहे, thank you.